जय शिवराय. आज ताईंचा वाढदिवस, त्याच्या निमित्ताने त्यांचं पूर्ण परिवार, मित्र परिवार आज आपल्या आश्रमात आले आणि त्यांनी केळी असेल, बिस्किट असेल, ते वाटप आज आपल्या बेघर बांधवांसाठी केलं. तर आता म्हणजे त्यांना यायला थोडा आपलं अष्टविनायकापैकी एक जे आपलं गणपती आहे ओझर, त्या ठिकाणी दर्शनाला गेलते आणि येता येता त्यांना थोडा उशीर झाला, आपली जेवणाची पंगत होऊन गेली, पण तरी वेळात वेळ काढून ते त्यांच्या म्हणजे ताईंचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी आले. तर ते राहणारे प्रॉपर बुलढाणा त्या साईडचे, पण त्यांनाही वाटलं का ते बरेच दिवस झालं आपल्या शिवजन्मभूमीत आज कामानिमित्त असतात, तर त्यांनाही वाटलं का आज आपण आहे इथं तर वेळात वेळ काढून जावा आणि ह्या बेघर बांधवांच्या परिवारात सहभागी होऊन त्यांना काही ना काहीतरी फुलना फुलाची पाकळी मदत करावा. तर मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं आयुष्य लाभो, दादांना लाभो, त्यांच्या मित्रपरिवाराला लाभो, हेच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. तर मी बऱ्याच वेळा सांगत आलोय की आपण आपला 5 मिनिटं वेळ, आपला वाढदिवस आहे किंवा आपले पैसे तर आपण कसे खर्च करायचे हे आपल्याकडे राहिलं, पण त्याच्यातूनही आपण एक म्हणजे दिवसातला वाढदिवसाच्या दिवशी जर 2 तास जरी एखाद्या गरिबासाठी दिले तर तो आशीर्वाद एक वेगळा असतो आणि नंतर मग तुम्ही तुमचा वाढदिवस साजरा करा. जरी तुम्हाला या ठिकाणी नाही येता आलं, तुमच्या गावात, तुमच्या भागात असे असंख्य लोक आहेत तर त्यांना आज मदतीची गरज आहे. तर आपल्याला देवाने देणाऱ्यांमध्ये ठेवलेले आहे, तर आपण त्याच्यातलं एक थोडासा अंश कुठेतरी लोकांना दिला पाहिजे. त्याच्यामुळे विचार करा आणि त्यांच्याबरोबर वाढदिवस साजरा करा का ज्यांना आज आपल्या आधाराची गरज आहे. तर विचार करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा, कारण का तुम्ही ज्या वेळेस व्हिडिओ शेअर करशाल त्यावेळेस इतर लोकांची सुद्धा भावना असते का आम्हाला पण काहीतरी करायचे, पण कोणाला चालना भेटत नसते आणि त्याच्यातून जर भेटले तर तो आशीर्वाद तुम्हाला लाभल. तर विचार करा, व्हिडिओ पाहिल्यावर ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. दादाही दोन शब्द बोलतील, त्यांना कसं वाटलं या ठिकाणी येऊन?
नमस्कार, मी विशाल डोईफोडे, सिंदखेड राजा माझे जिजामाता यांची जन्मभूमी, जिल्हा बुलढाणा. मी झाले इथं 5 वर्ष झाले काम करत आहे इथं ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये. तर मी अक्षय दादांचे यांचे फेसबुकला व्हिडिओ बघत असतो नेहमी. यायची इच्छा होती पण काही येणं झालं नाही काय कारणास्तव. तर आज रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस आला आणि त्यात आमच्या मिसेसचा बर्थडे आला, त्यामुळे मग म्हणलं दादांना भेटून आपले बेघर जे दादा चांगलं काम करत आहे, माणसं सांभाळत आहे, त्यांच्यासाठी एवढं सारं करत आहे, तर आपण थोडंसं आपला वेळ देऊन त्यांच्यासाठी काहीतरी करायची इच्छा ही झाली. त्यामुळे आज आम्ही इथं आलो, बघितलं सर्व. खूप दादांचं नियोजन वगैरे खूप छान आहे इथं, खूप सोय त्यांची करत आहे दादा आणि समाजामध्ये एक खूप वरिष्ठ काम दादा करत आहेत. तर असं काही तुम्ही करता आलं तर या, वेळेतला वेळ काढून 5 मिनिटं 10 मिनिटं तुमचे इथं येऊन त्यांच्याजवळ स्पेंड करा. आपल्याला कळून जाईल की आयुष्य म्हणजे काय असतं नेमकं, त्यांच्याकडे बघून कळते आपल्याला. तर दादा हे जे काम करत आहे यासाठी दादांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द थांबतो. धन्यवाद.
तुम्ही बोला.
चला, त्या म्हणजे परत कधी आले तर योगायोगाने आपण याच आणि असाच वाढदिवस त्यांचा चांगला आनंदात साजरा हो. छत्रपती शिवरायांचा, महादेवांचा, त्याच्यानंतर गणरायांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी उभा असेल. तर विचार करा आणि सहकार्य करा प्रत्येक चांगल्या कामाला. कारण का आपण एखाद्या माणसाकडे जर 5 मिनिटं रस्त्याने जाता जाता तो जर विचित्र अवस्थेत पडलाय, त्याला मदतीची गरज आहे, 2-5 मिनिटं जरी वेळ दिला आपण तर समाजात कधी क्वचित त्याची एखादी मोठी मदत होऊ शकते. त्याच्यामुळे विचार करा, चांगले व्हिडिओ, नाच गाण्याचे व्हिडिओ शेअर करण्यापेक्षा आज समाजात एखादं चांगलं काम जर आपल्या दैवताच्या नावाने चालू असेल तर ते शेअर करा. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.